श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष पक्ष पंधरवडा हा सुरू झालेला आहे आणि या पितृपक्षामध्ये आपल्याला जो पितृपक्षाचे हे पंधरा दिवस असतात, या पंधरा दिवसामध्ये आपल्याला दहीभाताचा नैवेद्य आपल्या घरामध्ये या ठिकाणी ठेवायचा आहे. यामुळे आपले पितृदोष माफ होतील असं बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल. पण पितृदोष नक्की का होतात, पितृदोष म्हणजे नक्की काय आणि कुठल्या समस्या आल्यानंतर आपल्याला कुठले उपाय करायचे जेव्हा समजत नसेल तेव्हा आपण पितरांचा हा उपाय नक्की करा. यामुळे तुमच्या तीन पिढ्यांचा उद्धार होतो, तीन पिढ्यांचा पितृदोष नाहीसे होतो नाहीसा होतो असा तुम्हाला अनुभव येईल. तर पितृ आपले पितृ म्हणजे कोण ते आधी जाणून घेऊया. त्याआधी आपला पितृपक्ष कधी सुरू झाला आहे आणि कधी संपणार आहे तो सुद्धा मी थोडक्यामध्ये सांगते. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पितृपक्ष सुरू झालेला आहे यंदाचा दोन हजार पंचवीस सालाचा, आणि तो संपणार आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सर्व पितृ अमावस्येला पितृपक्ष संपत असतो. अगदी कुठल्याही वर्षात किंवा दरवर्षी तुम्ही पितृपक्षाला हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ हा मिळणार आहे. आपले पितृ म्हणजे कोण असतात तर आपल्या घरामध्ये एक्सपायर झालेल्या म्हणजेच दिवंगत झालेल्या व्यक्ती, आपल्या घरामध्ये होऊन गेलेले आपले आजी आजोबा, पणजी पणजोबा किंवा त्यांचे सुद्धा पितर हे सगळे आपले पित्र असतात. आणि आपल्याला आपल्या तीन पिढ्यांचा म्हणजेच आपले वडील, वडिलांचे वडील आणि वडिलांचे वडील म्हणजे आपले वडील, आजोबा आणि पणजोबा या तीन पिढ्यांचा आपल्याला पितृदोष हा लागत असतो. तर त्या तीन पिढ्यांचा उद्धार करण्यासाठी आपल्याला आपण पितरांची सेवा करतो, त्यांचं श्राद्ध करतो, त्यांचं महाळ करतो. महाळाचा महिना हा खूप महत्त्वाचा आहे. या पितृपक्षामध्ये या पंधरा दिवसामध्ये आपले जे पित्र असतात ते आपापल्या घरी सूक्ष्म रूपानं आपल्या दारामध्ये उभे राहतात की कधी आपले जे वंशज असतात ते आपल्याला आपल्याला कधी नैवेद्य देतील, कधी जेवण देतील. असं म्हणतात की पितृलोकामध्ये पितरांना अन्न मिळत नाही. वर्षातील हे पंधराच दिवस पित्र आपल्या आपल्या घरी परततात आणि आपल्या वंशजांकडून अपेक्षा करतात की त्यांनी आपल्याला काहीतरी अन्न हे खायला द्यावं. जर का तुम्हाला पितरांची तिथी तुमच्या माहीत असेल तर नक्कीच तुम्ही पूर्ण पितरांचा नैवेद्य करून त्यांच्या तिथीला तुम्ही ते जेवत घालत जावा. पण तुम्हाला जमत नसेल किंवा तुम्हाला माहीत नसेल की आपल्या पितरांची नक्की तिथी काय आहे तर आपल्याला या संपूर्ण पंधरा दिवसामध्ये जमेल तितके दिवस किंवा रोज पंधरा दिवस केलं तरी काही हरकत नाही आहे. पंधरा दिवसातले काही दिवस जरी गेले तरी त्यातले जेवढे मिळतील तुम्हाला पितृपक्षातले तेवढे दिवस तुम्हाला दहीभाताचा नैवेद्य हा तुमच्या घरावर ठेवायचा आहे. घरावर पत्रा असेल, आपलं टेरेस असेल तर तिथं आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. टेरेस किंवा अगदी असं ठेवण्यासारखी जागा नसेल तर तुम्ही गॅलरीत तुमच्या खिडकीमध्ये पितरांना हा नैवेद्य ठेवू शकता. त्यासाठी आपल्याला एक मूठ भात हा शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना तो तांदूळ धुवायचा नाही आहे, डायरेक्ट आपण शिजवायचा आहे. आणि पितरांसाठी जो नैवेद्य आपण करतो, उतार्यांसाठी जो नैवेद्य करतो, पितरांसाठी जो करतो तो केलेला भात पुन्हा आपल्याला त्यातलाच किंवा एक्स्ट्रा करून घरामध्ये वापरायचं नाही आहे. हे नैवेद्य आपल्याला सेपरेटली त्या त्या गोष्टींपुरतेच करायचे आहेत. त्यामुळे अगदी एक मूठ तांदूळ घ्यायचा आहे.
एक मूठ तांदूळ न धुता भात शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे आणि हा शिजवलेला भात आपल्याला केळीच्या पानावर किंवा पत्रावळी पत्रावळीवर किंवा कागदावर, डिशीवर, डिशमध्ये जसा पण तुम्हाला शक्य होईल तसं केळीच्या पानावर ठेवला तर उत्तम आहे. तर त्यामध्ये हा भात ठेवून त्यावर आपल्याला थोडंसं चमचाभर दही घालायचं आहे आणि हा दही भातावर थोडीशी किंचित साखर घालायची आणि हा दही भाताचा जो नैवेद्य असतो तो आपण आपल्या पितरांसाठी समर्पित म्हणून पितरांना आपण अन्न मिळेल या भावनेनं आपण जर का ठेवला तर खरंच आपले पितृ तृप्त होतात. पितृदोष म्हणजे काय बघा, एखाद्या घरामध्ये किती पैसा आला तरी आपल्या घरामध्ये कटकट राहते, सुखशांती लाभत नाही, घरातल्या मुलांची जेव्हा लग्न जमत नाही, काही कारण नसताना सणावारामध्ये घरामध्ये भांडणं होणं, आलेला पैसा न टिकणं, पतीपत्नीमध्ये वाद होणं, आपली मुलं आपल्याशी उद्धटपणे वागणं किंवा मुलांचं आणि आईवडिलांचं न जमणं, पिता पुत्राचं न जमणं, नवरा बायकोचं न जमणं, सासू सुनांचं म्हणजे घरातल्या व्यक्तींचं एकमेकांशी कुठल्याही जर का काही कारणानं खटकत असेल तर तो पितृदोष असतो. तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळत नसेल, धंद्यामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमची अडकलेली कामं ही लवकर पूर्ण होत नसतील, त्याला खूप वेळ लागत असेल तर तो पितृदोष असतो. तर पितृ आपल्याला असा त्रास का देतात? तर पितरांची काही अपेक्षा असते. पितरांच्या हातून त्यांच्या जन्मामध्ये जर का काही पाप झालं असेल तर ते पापाचं जे कर्म असतं, क त्यांच्या कर्माची जी फळं असतात, पापाची फळं, तर ते पित्र स्वतः भोगतातच, पण त्यांच्या पिढीमध्ये येणाऱ्या वंशजांनासुद्धा या गोष्टीचा सामना करावा लागतो. त्यामुळं आपल्याला थोडा तरी पितृदोष हा लागत असतो. तर त्यामुळं आपली पित्र ही कायम प्रसन्न राहावीत म्हणून आपल्याला हे उपाय करायचे असतात. सगळेच पित्रांमुळे आपल्याला त्रास होत नसतो, पण काही पित्रांच्या हातून कळत नकळत त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या चुका झालेल्या असतात त्या चुकांचा परिणाम हा आपल्याला या जन्मामध्ये भोगायला मिळतो. त्यामुळे पितृपक्षामध्ये तुम्ही जितके दिवस होईल तितके किंवा कमीत कमी एखादा दिवस तरी, आणि जमलं तर रोज तुम्ही हा दहीभाताचा नैवेद्य तुमच्या पितरांसाठी हा ठेवा, आपल्या गॅलरीमध्ये ठेवा, खिडकीत ठेवा. अगदी काही ह्याला जास्त सामान लागत नाही, घरातल्या गोष्टींपासून सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. पितरांसाठी नैवेद्य ठेवताना कायम आपण दुपारी भर बारा वाजता हा नैवेद्य पितरांसाठी आपण ठेवतो. असं तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा दहीभात तुमच्या घरावर ठेवला पाहिजे, कारण प्रत्येक अमावस्येला पित्र आपल्या उंबरठ्याच्या बाहेर तळमळत असतात असं म्हटलं जातं. तर जेव्हा आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात त्यामुळं आपल्याला त्यांचे आशीर्वाद जर का लाभले तर आपल्या घरामध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जाणवायला चालू होतील, तुमच्या कुटुंबाची प्रगती होते. नक्कीच पितरांचा जे काही उपाय आपण करतो त्याचा नक्की शंभर टक्के हा फरक पडत असतो. तुमचा विश्वास नसेल तर एकदा तुम्ही अगदी ही गोष्ट ट्राय करून बघा. आपले पित्र जर का आपले त्यांना त्यांना आपण प्रसन्न केलं तर ते आपल्या वंशजांना शुभ आशीर्वादच देतात, त्यांची प्रगती होण्यासाठी आशीर्वाद देतात आणि ते आशीर्वाद आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हा उपाय करा, यामुळे तुमच्या तीन पिढ्यांचा पितृदोष हा नाहीसा होईल. लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागत असतोच, म्हणजेच आपले वडील, आजोबा आणि पणजोबा असे तीन पिढ्यांचा दोष आपल्याला लागत असतो. तर हा उपाय तुम्ही यंदाच्या वर्षी करा, दरवर्षी केला तरी काहीही हरकत नाही. अमावस्याला सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. आणि जर का तो भात आपल्या घरावर येणारे पक्षी, पशुपक्षी, कावळे, चिमण्या ह्यांना खाल्ला तरी काही हरकत नाही. समजा त्यांनी पक्ष्यांनी जर का हा नैवेद्य खाल्ला नाही पितरांसाठी तर दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य आपल्याला एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे, जिथं की कोणी कुत्रा, मांजर हा नैवेद्य खा खाऊन जाईल अशा पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य हा ठेवायचा आहे. तर आजची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.